नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत घेऊन आलो एक गोष्ट लहानपण बोध महान या पर्वामध्ये एक तुमच्यासाठी नवी कोरी गोष्ट. ही गोष्ट आहे एक इच्छापूर्ती झाडाची. चला तर मग गोष्ट सुरू करूया. एक व्यक्ती बाजार आटपून आपल्या घराच्या दिशेने चालला होता. घरी जात असताना त्याला रस्त्यावरती एक जंगल पार करून जात जावं लागत असे. संध्याकाळची वेळ होती. बाजार आटपला. बाजार घेऊन व्यक्ती आपल्या घराच्या दिशेने निघाला होता. जंगल पार करून जात असताना त्याला जंगलामध्ये रात्र होते. रात्र झाल्यामुळे तो व्यक्ती ठरवतो की आजची रात्र जंगलामध्ये काढून आपण उद्याच्या दिवशी पुढे निघून जाऊ घरी. ठरल्याप्रमाणे व्यक्ती आपला सर्व बाजार एका झाडाखाली ठेवतो आणि तिथे रात्र घालवण्यासाठी बसतो. तर त्याच्या मनामध्ये विचार येतो की मला झोपण्यासाठी काहीतरी मिळालं असतं तर खूप बरं झालं असतं. एका क्षणामध्ये ते इच्छापूर्ती झाड त्याची इच्छा पूर्ण करतं, त्याला चादर देतं. त्यानंतर त्याच्या मनामध्ये विचार येतो की मला उशाखाली घेण्यासाठी एक उशी मिळाली असती तर खूप बरं झालं असतं. दुसऱ्या मिनिटाला त्याच्या त्याला ती उशी समोर दिसते. थोड्या वेळाने त्याला भूक लागते. त्या त्याच्या मनामध्ये विचार येतो की मला जर जेवण मिळालं असतं तर किती बरं झालं असतं, माझी भूक भाग भागली असती आणि मला शांत झोप लागली असती. दुसऱ्या मिनिटाला त्याच्यासमोर एक पंचपक्वानाचं ताट समोर येतं. तो कसलाही विचार करत नाही की हे मला कोण देतं आहे, कुठून येतं आहे. तर तो खायला सुरुवात करतो. खाऊन झाल्यानंतर तो झोपी जाण्यासाठी अंथरुणावरती पडतो. तर त्या तेव्हा त्याच्या लक्षात येतं की इथं तर कोणीच नाही आणि मला ते जे दिलं ते कोण देतं आहे. तर त्याच्या मनामध्ये विचार येतो, इथे भूत तर नाही आहे ना. तर दुसऱ्या मिनटात मिनटाला त्याच्यासमोर एक भूत येतं. आता तो व्यक्ती घाबरतो. त्याच्या मनामध्ये विचार येतो की ह्या भूताने जर मला खाल्लं तर काय. विचार येता क्षणी दुसऱ्या मिनिटाला ते भूत त्याला खाऊन संपवून टाकतं. ही छोटीशी गोष्ट खूप छान संदेश देऊन जाते. हे झाडमध्ये झाड म्हणजे आपल्या विचार करण्याची पात्रता आहे, आपला मेंदू आहे. आपणही ज्याप्रमाणे विचार करतो तसंच आपल्याला मिळत असतं. आपण जर पॉझिटिव्ह विचार केला तर आपल्या आयुष्यामध्ये सर्व गोष्टी पॉझिटिव्ह होत असतात. तसंच आपण निगेटिव्ह गोष्टी वारंवार जर विचार करत राहिलो तर वारंवार आपल्याला निगेटिव्ह गोष्टींना, वाईट गोष्टींना सामोरं जावं लागतं. तसंच या गोष्टीतून आपणही खूप काही शिकला असाल अशी मी आशा करतो आणि ही गोष्ट समाप्त करतो. आमच्या चॅनलला शेअर्स, लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.